पळ इथं भुकेन जीवडा जळ, वाटा आमचा वाटा कुठं आहे हो? अरे सांगा धनाचा.
नाशिकमध्ये आज 20 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीतील बांधव मोठ्या संख्येनं सामील झाले होते. सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST प्रवर्गासंदर्भात गंभीर स्वरूपाचा निर्णय दिला. त्यामुळे भारतीय संविधानातील आरक्षण तत्वाचा पाया उद्ध्वस्त होतो आहे. अनुसूचित जाती आणि जमातीचे गटानुसार विभाजन करून आरक्षणाची टक्केवारी ठरवणं आणि क्रिमिलेयर तत्वानुसार आर्थिक निकषांच्या आधारावर आरक्षण धोरण राबवणं, तद्वतच एकाच पिढीला आरक्षण दिलं पाहिजे असं मत सर्वोच्च न्यायालयानं 1 ऑगस्ट रोजी नोंदवलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी केल्यास आरक्षण संपुष्टात येण्याचा धोका निर्माण झाला आहे. या विरोधात नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. सदर मोर्चा सकाळी 11 वाजता भालेकर हायस्कूलपासून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सर्वोच्च न्यायालयानं वरीलप्रमाणे नोंदवलेलं मत हे पूर्णपणे असंवैधानिक असून केंद्र सरकारनं संसदेत बिल आणून हे निर्णय रद्द करावेत अशी प्रमुख मागणी अनुसूचित जाती जमातीची आहे. मागासवर्गीयांच्या प्रगतीला अडथळा ठरणाऱ्या इतरही मागण्यांचा समावेश निवेदनात नमूद केला असून त्यामध्ये शासकीय सेवेतील पदोन्नती तसंच खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद असावी आदींचा समावेश आहे. त्यासाठी आरक्षण बचाव कृती समिती यापुढेही सनदशीर मार्गानं संघर्ष करणार आहे. या मोर्चात नाशिक जिल्ह्यातील विविध तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीचे बांधव मोठ्या संख्येनं सामील झाले होते. लोकशाहीवादी राजकीय संघटनांचे नेते, कार्यकर्ते, महाविद्यालयीन विद्यार्थी, चर्मकार संघटना, एकलव्य आदिवासी संघटनांसह विविध सामाजिक सांस्कृतिक संस्थांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगार कर्मचारी देखील सदर मोर्चात सामील झाले. मोर्चा यशस्वीतेसाठी आरक्षण बचाव कृती समितीचे कामगार नेते करुणासागर पगारे, प्राध्यापक इंदिरा आठवले, अरुण भालेराव, ॲडव्होकेट विजय निर्भवने, प्राध्यापक गंगाधर अहिरे, समाजभूषण मोहन आडांगळे, शशीबाई उनवणे, दत्तात्रय गोतिसे, विष्णू लोहकरे, प्रमोद वानखेडेकर, नितीन भुजबळ, प्रकाश पगारे, आकाश भालेराव, डॉक्टर संजय जाधव, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुणाल वाघ, किशोर घाटे, बाळासाहेब शिंदे, दिलीप आहिरे, रोहित गांगुडे, परेश पवार, प्राध्यापक वाल्मिका इदासे, चंद्रकांत गायकवाड, किशोर शिंदे, रखमाजी सुपारे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उद्योगांचं जे उद्योग करणारं सरकार आहे, या सरकारने या देशामध्ये शोषित, पीडित, गोरगरीब आणि या देशातला जो आमचा आदिवासी घटक असेल, आमचा ओबीसी घटक असेल, तसेच आमचा दलित घटक असेल, या सर्व घटकावर एक मोठा अन्याय करण्याचं काम या देशामध्ये चालू झालेलं आहे. म्हणून या देशातल्या शोषित पीडित घटक आहेत, त्याच हा प्रश्न या पुढील काळामध्ये आणण्याचं काम इथलं सरकार, इथले पुंजीपती करीत आहेत. म्हणून या देशामध्ये जर अशा पद्धतीचं सरकार जर या ठिकाणी काम करणार असेल तर देशातल्या या कुठल्याही सरकारला टिकता येणार नाही, ही ग्वाही मी या ठिकाणी देतो. अनेक पक्षाचं, अनेक संघटनेचे लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, परंतु देशातलं आरक्षण हे आमच्या बापाने निर्माण केलेलं आहे आणि त्या बापाचा जर कोणी अपमान करण्याचा प्रयत्न करीत असेल तर कुणाचा बाप जरी आला तरी आमचे कोणतेही कार्यकर्ते आम्ही घाबरणार नाही. वेळ पडली, आम्ही हजारो वेळा जेलमध्ये गेलेलो आहोत, परंतु परत एकदा जेलमध्ये जाण्याची वेळ आली तर आम्हाला ती एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागत आहे. आणि आपल्याला माहित आहे, या समाजाचा इतिहास आहे की आम्ही भीमा कोरेगावच्या या लढ्यातील लोकांची या ठिकाणी अवलाद आहे. वेळ पडली तर दुसरं भीमा कोरेगाव देखील या ठिकाणी व्हायची शक्यता आहे. म्हणून आपण या आरक्षणाच्या मुद्द्यावरती या आता गंगाधरजी फारच एक्साइटेड झालेले आहेत, त्यामुळे मी माझं भाषण माझं जे काही वाढलेलं आहे ते मी आटप्त घेत आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. माझ्या सर्व रिपब्लिकन चळवळीतील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ दिली आहे, रिपब्लिकन चळवळ दिली आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला रिपब्लिकन नावाची आई आमच्या पोटी दिलेली आहे, आमच्या सोबत दिलेली आहे. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.